नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सतत दुसऱ्या वर्षी जिल्हा परिषद हायस्कूल अहमदपूरचा 10वीचा निकाल 100%. अहमदपूर येथील जिल्हा परिषद प्रशाला मुलांची या शाळेचा इयत्ता 10वी परीक्षेचा निकाल सतत दुसऱ्या वर्षी 100% लागला असून चार विद्यार्थी हे विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत. जिल्हा परिषदेची शाळा आणि गुणवत्ता हे कधी समीकरण सहसा समाजाला मान्य नाही किंवा समाजाचा या शाळेमध्ये कुठं गुणवत्ता असते का असा एक बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्याला बदलण्याचं काम या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी केले असून सतत दुसऱ्या वर्षी या शाळेने 100% निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. त्यात कुमारी श्वेता गुळवे, कुमारी साक्षी बनसोडे, कुमारी साक्षी सोनकांबळे आणि शिवानी चांभारे या चार विद्यार्थिनी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाल्या आहेत. परंपरा कायम ठेवत जिल्हा परिषद शाळेने मोठे घवघवीत यश मिळवल्याने खाजगी शाळेच्या तुलनेत जिल्हा परिषद शाळेने मिळवलेल्या या यशाबद्दल गुणवंत विद्यार्थी व शिक्षक यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. विशेष म्हणजे या शाळेतील विद्यार्थी हे अतिशय गरीब घरचे आहेत. त्यांच्या आईवडिलांना रोज मोलमजुरी करावी लागते. त्यामुळे ते आपल्या पाल्यास शैक्षणिक साहित्य वेळेवर देऊ शकत नाहीत. तिथे खाजगी शिकवणी लावण्याचा विचारही करता येत नाही. अशा परिस्थितीत या शाळेने यशाला जी गवसणी घातलेली आहे ती या शाळेतील शिक्षक श्री NT Kadam, Madhav Gundre, Ugire sir आणि नादरगे मॅडम यांनी या विद्यार्थ्यांचे मोफत क्लासेस घेऊन त्यांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे आणि प्रतिकूल परिस्थिती असताना विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन हे यश मिळवल्यामुळे या शाळेच्या शिरपेचात सतत दुसऱ्या वर्षी 100% निकाल लावण्याचा मान मिळालेला आहे. 100% निकालाची परंपरा कायम ठेवत या शाळेने यावर्षीसुद्धा 10वीच्या विद्यार्थ्यांचे मोफत क्लासेस चालू ठेवून पुढल्या वर्षीसुद्धा 100% निकाल लावण्याचा त्यांचा मानस आहे. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थी यांनी या मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.